नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक सामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की फक्त आधार कार्डवर आपल्याला कशा प्रकारे दोन लाख रुपये त्वरित मिळतील, त्यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल, अर्ज ऑनलाईन कसा करायचा, ऑफलाईन कसा करायचा, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मनुष्य जीवनामध्ये भरपूर अडचणी सहन करत असतो, त्यांच्यात आर्थिक अडचणीसुद्धा सापडत असतो. परंतु आपली आर्थिक अडचण दूर करण्यासाठी आता तुम्हाला नातेवाईकांकडे हात पसरवण्याची गरज नाही, कारण तुम्हाला आता आधार कार्डवरती दोन लाख रुपयाची आर्थिक मदत प्रशासनामार्फत केली जाणार आहे. कधी आपल्याला अचानक पैशाची गरज भासते, यावेळी आरोग्याची किंवा शिक्षणासाठी निधी अत्यंत आवश्यक असतो. अशा स्थितीत तात्काळ पैशाची व्यवस्था करणे अत्यंत आवश्यक असते. तुम्हीही अशा परिस्थितीत असाल तर तुमच्या आधार कार्डवर तुम्ही दोन लाख रुपयापर्यंत वैयक्तिक कर्ज सहज मिळवू शकता. हे अनेकांना माहीतच नाही. दोन लाख रुपयापर्यंत कर्ज तुम्हाला आधारवरती मिळत असतं. आधार हे भारत सरकारने जारी केलेले एक ओळखपत्र आहे. ते आता केवळ ओळख आणि पत्त्याचा पुरावा राहिलेला नाही, त्याच्या मदतीने तुम्ही वैयक्तिक कर्ज देखील उचलू शकता. आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला वैयक्तिक कर्ज मिळू शकते, जे तुम्ही तुमच्या तात्काळ गरजा पूर्ण करण्यासाठी वापरू शकता. ज्यांना आपत्कालीन परिस्थितीत पैशाची आवश्यकता आहे अशा लोकांना सुद्धा या योजनेचा फायदा होणार आहे. आधार कार्ड नावाप्रमाणे आपल्याला आधार देणारे कार्ड आहे, कारण की आपल्या देशातील भारतीयाची ओळख यामार्फत केली जाते. त्याचबरोबर तब्बल दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज तुम्हाला या योजनेच्या मार्फत मिळत असतं. आता आधार कार्डवर नेमकं तुम्हाला दोन लाख रुपये मिळणार, पण नेमकं कसं मिळणार, त्यासाठी अर्ज कसा करायची संपूर्ण माहिती घेऊया. आधार कार्डवर कर्ज मिळणे आता खूप सोपे झाले आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतीही दीर्घ प्रक्रिया राबवायची गरज नाही. यासाठी तुम्हाला कोणत्या सोप्या स्टेप्स आहेत बघा. प्रथम तुम्हाला आधार कार्ड कर्ज देणारी बँक म्हणजे N B F C, non banking वित्तीय कंपनी किंवा डिजिटल कर्ज ॲप निवडा. ऑनलाईन अर्ज करा. त्यानंतर तुम्हाला संबंधित प्लॅटफॉर्मच्या वेबसाईटवरती भेट देऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याची तुम्हाला वैयक्तिक माहितीसुद्धा शेअर करायची आहे. त्याचबरोबर आधार क्रमांकाची माहिती द्या. अर्ज प्रक्रियेदरम्यान तुम्हाला तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागणार आहे. याच्या मदतीने तुमची ओळख आणि पत्त्याचा पुरावा या ठिकाणी व्हेरीफाय केला जाणार आहे.
काही प्रकरणांमध्ये बँका किंवा कर्ज पुरवठादार तुमची उत्पन्न किंवा क्रेडिट इतिहास तपासण्यासाठी पॅन कार्ड, सॅलरी स्लिप किंवा बँक स्टेटमेंट यासारखी कागदपत्रे मागू शकतात. तुम्ही कर्ज मंजुरी किंवा वितरण कसं होणार? एकदा तुमच्या कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर कर्ज मंजूर केले जाईल आणि रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. आता नेमकं आधारवर जर कर्ज मिळवायचं असेल तर त्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या अटी सांगण्यात आल्या? तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही भारताचं नागरिक असायला हवे. अर्जदाराचं वय एकवीस ते साठ वर्ष दरम्यान असलं पाहिजे आणि उत्पन्नाचं साधन आपलं स्थिर असलं पाहिजे आणि क्रेडिट स्कोअर चांगला असला पाहिजे, म्हणजेच आपला जो सिबिल आहे तो सुद्धा अत्यंत चांगला असला पाहिजे. त्याचबरोबर कर्ज मंजुरी आणि रक्कम हस्तांतरण फार कमीत कमी वेळामध्ये केलं जातं. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण क्रायटेरिया पूर्ण करता त्यावेळेस तुम्हाला लगेच या ठिकाणी पेमेंट ट्रान्सफर केलं जातं. त्याचबरोबर कर्ज घेताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कर्ज घेण्यापूर्वी त्याच्या अटी व शर्ती आपण काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. फक्त विश्वसनीय बँका किंवा एन बी एफ सीकडून कर्ज घ्या. तुमच्या पेमेंट क्षमतेचे मूल्यांकन करा आणि तुम्ही वेळेवर ई एम आय परत करू शकता का याची खात्री करून घ्या. आता नेमकं एन बी एफ सी म्हणजे काय? तर Aadhaar card loan process. N B S P म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी. या कंपन्यांना नॉन बँकिंग वित्तीय संस्था असे सुद्धा म्हणतात. एन बी एफ सी कंपन्यांना बँकिंग परवाना नसतो. या कंपन्यांमध्ये कर्ज, क्रेडिट सुविधा, गुंतवणूक, विमा, भाड्यानं देणे, भाडेपट्टी, चिटफंड इत्यादी गोष्टींचा व्यवसाय केला जातो. त्याच्यामुळं एन बी एफ सी या कंपन्यांची आपल्याला इत्थंभूत माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर आधार कार्डवरती जर कर्ज घ्यायचं असेल तर या ठिकाणी कुठल्याही तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील सी एस सी सेंटरवरती जाऊन या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा होईल आणि जे काही आवश्यक आपली गरज आहे पैशाची ती सुद्धा दूर होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.